जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे आपला. परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आजचा विषय खूप महत्वाचा, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, भरपूर जण काय करतात, त्यांना फॅट लॉस करायचं, वेट लॉस करायचं असतं. चांगला डाएट करतात, जिम चांगली करतात, डेली चालतात सुद्धा, तरी त्यांना रिझल्ट भेटत नाही. काय कारण? तर जे कारणामुळे त्यांना हा रिझल्ट भेटत नाही ते कारण मी तुम्हाला टोटली आज सांगणार आहे. मित्रांनो, अशी गोष्ट, तुम्ही असे 3 पदार्थ ना डेली तुमच्या डेलीच्या रुटीन मध्ये घेत असतात, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट येत नाही. तर मित्रांनो, ते कुठले पदार्थ हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुमचं वेट लॉस, फॅट लॉस पूर्णतः होईल जर तुम्ही ते 3 पदार्थ पूर्णपणे बंद केले तर. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं मित्रांनो, शुगर, कोल्ड्रिंक्स वगैरे बंद करून द्यायचं आहे. कारण की मित्रांनो, हे जे डेली तुम्ही इंटेक केलं ना, तर तुमचं त्याच्याने काय होईल माहिती का, त्याच्याने तुमचं पोट हे फुगत जाईल आणि ज्यामुळे तुमचं फॅट हे वाढत जाणार आहे. म्हणजे तुम्हाला शुगर, कोल्ड्रिंक्स वगैरे बंद करून द्यायचे आहे. त्यानंतर बेकरी फूड्स वगैरे आले. त्यानंतर तुम्हाला दुसरा पॉईंट मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला मैद्याचे पदार्थ बंद करून द्यायचे, बिस्किट वगैरे आले, पाव वगैरे, टोस्ट आले, या गोष्टी तुम्हाला बंद करून द्यायचे. याच्याने तुमचं शरीर हे चांगल्या पद्धतीने फुगत जात असतं, पोटावर सूज येत असते. तर ही झाली दुसरी गोष्ट, ही तुम्हाला बंद करायची. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला भरपूर असे जे जंक फूड असतात, तुम्ही जंक फूड म्हणजे चायनीज वगैरे या गोष्टी खात असतात, ज्याने तुमचे फक्त कॅलरीज वाढत जात असते आणि ते तुमच्या शरीराला पोषण सुद्धा भेटत नाही ना, त्याच्यातून तुम्हाला चांगल्या पदार्थाचे हेल्दी फॅट भेटेल ना चांगल्या प्रकारचं प्रोटीन भेटेल, काय भेटणार, फक्त तुमची कॅलरी वाढत जात असते. म्हणून तुमचा फॅट हे वाढत जात असतं, वेट लॉस हे होत नसतं, फॅट लॉस हे होत नसतं. फॅट तुमचं वाढलं म्हणजे वेट आपोआप गेन होणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे असेल, चांगल्या पद्धतीचा रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला शुगर, कोल्ड्रिंक्स आलं, मैद्याच्या वस्तू आल्या आणि जंक फूड वगैरे ह्या तिन्ही गोष्टी तुमच्या डेलीच्या जेवणामध्ये तुम्हाला बंद करून द्यायच्या आहेत, ज्याने तुमचं वेट लॉस असो, फॅट लॉस असो, हे 100% होणार आहे, तुम्हाला रिझल्ट येणार आहे. मित्रांनो, अशा नवीन नवीन टिप्ससाठी Ogale Fitness Coachला सबस्क्राईब करा. जय श्री राम.